जिथे जिथे नाव खराब करणारे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे. पण कोल्हापूर शहरात फिरलो, आमची कमर दुखायला लागली, म्हणजे एवढे चांगले रस्ते तुमच्या कोल्हापुरात आहेत. निधी तर बरोबर भरमसाठ येतो, तीन तीन मंत्री जिल्ह्यात आहेत, पण काय कामाचे आहेत? हाय ते लुटायला ठेवलेले आहेत का, हे तुम्ही लक्षात ठेवायचे शहरातल्या जनतेने. येणारे महाराष्ट्रातले किंवा इतरातले लोक आम्हाला फोन करून सांगतात, बाई आज तुमच्या कोल्हापूरला आम्ही गेलेलो दर्शनाला, पण ते रस्ते बघितले, रस्त्याने आमचे एवढा प्रवास केला सगळा महाराष्ट्रातला, पण कोल्हापूर शहरात फिरलो, आमची कमर दुखायला लागली, म्हणजे एवढे चांगले रस्ते तुमच्या कोल्हापुरात आहेत, म्हणजे ते टोमणा मारून बोलतात, हे तुम्ही समजायला पाहिजे. जर तुमची कोल्हापूरची आमची सुज्ञ नागरिक असेल, जनता असेल, तर जनतेने विचार करायचा आहे हे काय चाललं आहे काय नाही. निधी तर बरोबर भरमसाठ येतो, तीन तीन मंत्री जिल्ह्यात आहेत, पण काय कामाचे आहेत? हाय ते लुटायला ठेवलेले आहेत का, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे शहरातल्या जनतेने. मग अधिक न बोलता तुम्हाला माझी एवढीच विनंती करणार आहे माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांमध्ये, येणाऱ्या ज्या या महानगरपालिकेच्या इलेक्शनला सुज्ञ मतदार म्हणून तुम्ही जे आज आपल्या कोल्हापूरचं जिथे जिथे नाव खराब होते आहे, जिथे जिथे नाव खराब करणारे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्यांची जागा दाखवायची आहे. म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुखांवर मुंबईनंतर पाठोपाठ प्रेम करणारा कुठचा जर जिल्हा असेल आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर, तर मी कोल्हापूर हा मानतो. म्हणून या कोल्हापूर जनतेने हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे आदरणीय उद्धव साहेब उमेदवार देतील, ज्या मशालीच्या चिन्हाचे उमेदवार देतील, ते आपल्याला भरमसाठ मतांनी निवडून आणायचं आहे. ही विनंती तुम्हाला करायसाठी मी आलेलो आहे. एवढंच बोलतो, माझ्यानंतर माझे तीन वक्ते अजून चांगल्या पद्धतीने बोलणार आहे तुमच्याशी, म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या महानगरपालिकेवर आपला शिवसेनेचा आपल्या नगरसेवकाशिवाय महापौर बसला नाही पाहिजे, हे एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हीच विनंती करण्यासाठी तुम्हाला आलो आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.